केला बाई रात्री तुमचा बर्थडे भावानं. आ
मग जोरदार केला अजून.
होय, जोरदार केला. आज इथं फ्रीज आणून ठेवला आणि म्हणताय अजून माझ्या वाढदिवसाचा केक ठेवलाय म्हणून. अहो निस्ता भावानं दिला तुम्हाला फ्रीज, कशी भावजाई बोंबलाय लागली. आ अन भाव माझा काळजा तुकडा.
अग ती वस्तू
काय अजून म्हणले का नाही तुम्हाला राग येतोय, पण तुम्हाला मी म्हणते ती खरं आहे. तुमचा भाव तुम तुमच्यावर जीव नाही भावाचा, फक्त कधी आजारी होत म्हणून रडलेलं ते भावाचं सांग करून सांगितलं इथं.
अग बा भावाचा जर माझ्यावर जीव नसता तर त्यानं मला काल केक आणला नसता.
हा
पण अहो वास्तुशांतीला जी भेट वस्तू आलती ती पोटून निम दिलं नसतं, फ्रीज दिलं नसतं मला. मग
आता फ्रीज दिला, भाऊजाई बोंबालती या बोंबालती तिकडे ठो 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 घेऊन टाका लोकांचा फ्रीज.
अगं ती
मला काय लोकांच्या फ्रीजने काय करायचं नाही मला.
ती ए किती बोंबडी, तिचा काय संबंध आहे?
हा तिचं काय समज, ती म्हणते माझं नाव आहे, मला दिली या.
मग एकत्र असताना कारभारी होती म्हणून तुला दिलता, ती काय तुझी एकटीच आहे का तवा?
हा मग तिला सांगायचं तिला जाऊन, इथं मला सांगायला लागला.
हा
हा
सोपाशाल घेतलंय का तुझे?
तिच्या मामाने आणलाय या.
आ कोणाच गायला पण एकत्र असताना आणलं नाही सगळं.
एकत्र आणलंय पण तिला देव वाटत नाही, तीच फालतू सांगते.
माझा भाव प्रामाणिक आहे, त्यानं मला वास्तुशांतीच्या वस्तू सगळ्या निम्या निम्या दिल्या.
हा
हा आता चांगला विश्वास पटू दी तर काय बोलू नको तू, गप शांत राहा.
विश्वास पट काय सकट तुम्हाला भाव देत नाही वय, काय सकट देत नाही. फ्रीज दिलंय, आता काहीतरी तुमच्याकडून भावाला करून घ्यायचंय, नाहीतर नावा गाडी करून घ्यायची असेल म्हणून तर केक आणून चारला. काय बर्थडे करताय काय करताय, तुम्हाला पट्ट यावं.
अग तू म्हणते की दहा हजार दिले नाही तर वसूल झाला. अगं येडी.
कशाला आज दोनशे रुपये केकातून सुद्धा हजार वसूल झाले काय इथं? शिकवायला लागला मला.
पण आता सगळ्या वस्तू मला निमे निमे पैसे टप्प्याने देणे, बाकीचं काम करणे. गोड बोलून राहा, येडी करू नको. मी सांगते तसं पण जा.
हा मी पहिल्यापासूनच कडू आहे आणि ते मी आता गोड म्हणून तिथे राहते मी. हा नाही तसली बाई बोलती या.
पैसे आपलं आपण मेहंदी आहे अजून आपलं निम पैसे
कशाचा मेंढी काय, कशाचा मेंढी काय?
ही घर घराचं निम पैसे दिले नाहीत आपण अजून.
आणि म्हणजे कष्ट टाकलं, कष्टाचे पैसे मागित तो कशा टोंगल्यात कष्ट केले काय त्यांनी?
मग त्यांनी बी कष्ट केलं की तुझ्या बापाने केलं तसं मला.
हा तुझ्या बापाने घ्या. नाही नाही, या बाबाला काय केलं नुसता केक आणून चाललं की झालं का भावासारखं तुम्ही? आ बाबाला मागितलं तर गाडी तर उद्या गाडी सगळं नाव करून द्यायचा. आता घरात निम्म पैसे बी म्हणजे तुम्ही का नाही भावाला गोड बोलून अंगावरचे कापड सकट काढून देणार माणूस आहे तुम्ही.
आबा
आ एवढ्या भावाच्या ह्याच्यात जाऊ नका ऐकण्यात. मी म्हणते ते खरं आहे. तुम्ही आज पत्र माझं ऐकणार ना, आता ऐकलं तर आता भावाला केक आणला म्हणून अजून भावासारखं व्हायला लागलाय. काय अव, थू तुमच्या जिंदगीवर. आ?
बघ आता आपल्याला रेखाटाच्या वाटण्या करायच्या.
कशाची काढायला? बाहेर सांगोल्यातनं पळून आला तरी बी करताय बाया, माझं तर का का हा कुत्र हाडून टाकलं तर टाकू दे.
आपण आता असं
आपण ना बाबा तसलं या म्हणलं त्यांनी किती बी करावं, फुलाने पडले तर माणूस म्हणजे भया केकसाठी आले किती दोड.
अब प्रे प्रे प्रेमानं जग जिंकता येतं.
हो हो.
असं आराला कार करून बार घालून काहीच गोष्टी होत नाही त्या. काय बी कर. आता मी व्यवस्थित आता मला वस्तू दिली, आता त्याचं निम्म पैसे देणं काम आहे. निम्म पैसे देऊन सात बारा आठ आपल्या आपल्या नावा करायचा, म्हणजे आपला कायमचा प्रश्न मिटला.
तुम्हाला भावाला पैसे द्यायचे ते का?
टप्प्याटप्प्याने सगळं. मग आता सगळं मग निम्म पैसे द्यावं लागते साडे
द्यायचे ते का? चला मला एक तोळा करा. भावाने त्याच्या बायकोला एक तोळा करा, तुम्ही मला एक तोळा. तुम्हाला असे गुंगे जिरवल्याशिवाय तुमची जिरतच नाही. आ तुमची जिरतच नाही. तुम्ही भावाला भावाला केक आणायला सगळं पैसे द्यायचा.
ती
एवढे दिवस बायकोला सोडलं नाही, गप्प का बरं बसला वा?
अब
आणा मला बी एक तोळा आणि द्या भावाला पैसे. मी एक शब्द सकट बोलणार नाही. आणा मला बी एक तोळा. चला, तुम्हाला काय वाटतं मी का बसत नाही?
आपलं सात बारा नाव केलं ना आहे का माझा आहे पीक कर्ज काढला का तुला किती पाहिजे तेवढं सोनं
आ आ, सात बारा सात बारा करताय तुम्ही. आ, पीक काढायला ह्यांना देताय का पीक? बघा बाजरी मका भाऊ तुमचा शिकवायला लागला होय तुम्हाला.
दिल की देणार की नाही मी.
होय आव, तुम्ही मेला तर तुमचा भाव देणार नाही, टेन्शन घेऊ नका तुम्ही. मी ओळखते भावाला तुमच्या. मी मी आ, बायकोच्या आई भाव.
अग ए त्याचं एवढं प्रेम नसतं तर मला काल त्यांना निम्या वस्तू दिल्याच नसत्या.
आ आ, वस्तू दिली की माणसाने भुलू नये. त्या भावाला बी तुमच्याकडून काहीतरी पाहिजे असतंय म्हणून भाव तसा करतो. भाव काही यायला लागला नाही. आ काय द्यायला तुम्हाला?
हा बघ आता
काय स्वतःच्या कष्टानं दिलं नाही?
बंजून खा.
काय म्हणजे काय मला हो का? हाय हाय ते घेतले सगळं फ्रीज हे देऊन या मागं. मला काय गरज नाही. बंधन खा बंधू का, मी लोकांच्या जीवावर नाही.
चल पैसे फेड.
फेरायला कसं बोंबलत? मला काय घेणं देणं?
उगाच
मी काय तुम्हाला घर बांधायला म्हणली होती का?
बरं तुला काय पाहिजे? पैसे सोनं पाहिजे का?
पण तुम्ही भावाला देता तर मला बी सोनं घ्या.
बर बर
तुम्ही भावाला पैसे देता मला बी सोनं घ्या. मला तुम्ही काय करा रोज अका दिवस रात्र रोज दुकान जावा, पण मला बी सोनं करा.
बर म्हणजे तुझं म्हणणं तुझं म्हणणं माझ्या भावाचं पैसे बुडवा होत आहे ना?
बुडवत नाही.
मग
तुमच्या भावाने तुम्हाला पैसे दिले का? दिले का?
दिले की.
का दिलं? का दिले तुम्हाला भावाने पैसे?
कशाचं पैसे?
पैसे
अगे घरात पैसे मुलकाचे नऊ लाख रुपये घराला गेले मग
हा बाई, एका रात्रात बाबा भावासारखा झाला. या बाबाला काय घातलं केक मध्ये?
अगे येडे,
काय घातलं का बघा भावाला तुमच्या.
ती फोन पे वर मारलेलं पैसे रिअल आहे. इथं मला दोन तीन वकिलांचा सुद्धा फोन आलत. ते काय खोटं असतंय काय?
आहा, एवढे दिवस म्हणला कुठं कस काय रात्री भुलला तुम्ही भावाला?
मग
ह्याचं उत्तर मला सांगा.
काय तुम्ही भावाला फुलवून का भावाने तुम्हाला फुलवलं सांगा मला तिथं.
काय नाही भाव, सगळं तुला जसं जसं आहे तसं सगळं व्यवस्थित निम्म निम्म करून देतो म्हटलं, अडचण नाही. आणि माझं टप्प्याटप्प्याने सुद्धा पैसे त्याचं देऊन टाकायचं सगळं, काय ते नाही. आणि तुला लय सोन्याची आस आहे तर तुला ह्या दोन तीन दिवसात तुला पण एक तोळा मी आणतो, सगळं पद्धतशीर करतो. पण त्यांना काय म्हणू नको, गोड बोलून राहावे. आता माझ्या प्लॅननुसार व्यवस्थित चल.
नाही नाही मी गोड बोलून राहत नाही. हा. काय प्लॅन नको ना तुमचा, कशाचा प्लॅन आहे तुमचा? गोड बोलून बायको काम करून द्यायचं, भावाला पैसे देऊन द्यायचा. हा
आता ते सगळं निम्म निम्म देतंय घ्यायचा आणि त्याचे पैसे देऊन.
नको मला. आता तुम्हाला भाव बाजरी मका देतोय का बघू, देत असला तर भाव तुमच्यासारखा झाला म्हणायचा.
हा ए देणार की
कशाचा भाव तुम्हाला देत नसतो, गॅरंटी देऊन जात तुम्हाला, भाव तुमचा देत.
कोण? मग आता दहा हजार रुपये ते दिले, आता ह्या दोन दिवसात अजून एक दहा हजार दे. टप्प्या टप्प्याने पैसे दिल्यावरती कोण पण विश्वास ठेवली त्याला काय? आधी विश्वास संपादन करावा लागतो. पूजे येड्यामुळे करू नको, माझ्या डोक्यात चाल.
भाव काय करणार, थोडं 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 पाच सहा लाख रुपये काढून घेणार तुमच्याकडून. कशाचं रान, कोणाचं घर, कोणाचं फाकड्याचं नावावर आहे असा भाव म्हणणार तुमचा.
नाही, मी नावं लावून टाकली सगळी आता
हम्म. बघू तुमचा भाव बदलला असेल तर तुम्हाला बाजरी आणि मका निम्मी निम्मी दे, दिली तर आपली आपली उद्यापासून बाजरी काढू, मका बी काढू.
लगेच. अजून थांब जरा, शिस्ती शिस्ती वाटणं चालू
काय शिस्त शिस्त आता उद्यापासून बाजरी काढतील ते, परत काढलं होतं किती काय ते तुम्हाला बाजरी
माझ्या. आता आपण उद्या उद्या आपण दहा हजार अजून पाठवू.
काय दहा हजार पाठवता या
माझा टप्प्या टप्प्यानं एकदम पण लय मोठा घास खायचा आहे नसतो पूजा, पचत नाही. अजून दहा हजार देऊया आणि मग पुन्हा आपण बाजारीन मका मागायला जाऊया. बघ देते ना ती. हा त्याच्या मनात द्यायचं नसतं तर केकच आणला नसता, आला लक्षात?
काय या केकात काहीतरी घातलं बघा तुमच्या भावाला.
तुझ्या बापान केलं.
तुमच्यात लय बदल झाला हवं, लय बदल. भावा इतकं एवढं प्रेम तुमच्या मनात.
अगं अगं तुझा बाप सुद्धा भाव तुझा भाव सुद्धा वाढदिवस करायला इथे मेवण्याचा आला नाही.
मी नाही, मी होना कवा गेला त्यांच्या दारात की मी ती तुमच्या दारात येते ते. आ कवा गेला तुम्ही मुक्काम टाकायला तिथं सांगा की मला, का त्यांच्या वाढदिवसाला कवा गेलता तुम्ही?
बरं बरं आता आपण जाऊ.
कवा आपण जाऊ, असलं बोल नका मला बघा,
हा बघ, मी त्याचं निम्म पैसे देणार आहे, माझ्या नावावर रेकॉर्ड करून घेणार आहे सगळं.
करून घ्या तुम्ही.
हा आणि
भावाला पैसे दिले की मला बी दोन तोळा सोनं घ्यायचं.
हे दोन नाही, एक तोळा, एक तोळा घ्यायचा.
नाही नाही दोन तोळे घ्यायचं, दोन तोळे घ्यायचं.
अगं तुला वायलं राहिल्यापासून तुला काय खायला मला दिले का तो मटण सुद्धा?
हा तुम्ही आणलं का मला गाडी मध्ये येतं काय?
काय इकडं
आता भावाला दहा हजार दहा हजार म्हणून वीस हजार देतात, त्याचं मटण आणलं सगळे घरात. आ त्या दिवशी पिटी पिटी बोकडाचं मटण खाल्लं म्हणून आता झालं तुमचं?
तुझ्या बापानं केलं तसं कसा काय नाही.
आ? शिकवायला लागला तुम्हाला.
माझ्या नादाला लागू नको.
मला नादी लागू नको, हे करू नको.
एक तोळा तुला बी घेतो, भाव बी मला तोडून चालत नाही. ती वाटण्या करून माझ्या नावावर सात बारा करून घ्यायचं, मग लगेच पीक कर्ज मिळतंय मला. हा.
पीक कर्ज मिळणार आणि बँकेचं कर्ज फेडत फेडत जीव जाणार, असंच होणार.
सेपरेट उतारा. हा, तसं असतं बी. माझ्या नादाला लागू नको, माझ्या डोक्यात तू चालायचं.
तुमच्या तुम्हीच चाला, तुमच्या तुम्हीच हे करा, मला काय घेणं देणं.
हा हा हा, तुला बाजरी मिळेल, बाजरी बी आपण नेहमी काढू.
काढा तुम्हीच काढून मला घाला.